गणपतीचा जय जयकार, मोरया.
गणपती बाप्पा अनन्या रेडी झाले एकदम, कारण की आमचं शूट आहे. तोंडाला पावडर लावून तयार झालं. वातावरण अंधार. तुम्हा सर्वांना आमच्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मोरया
मोरया.
मोरया.
गणपती आले.
मंगलमूर्ती. थोडंसं थांबलेलं तोरण माशी लावून.
मग काय?
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज, आता गणपती बाप्पाची तयारी सुरू आहे आमच्या आपल्या घरात आणि आता अतुल रेडी करायला लागलाय सगळं. सो मग दाखवतो. आम्ही जरा ह्यावेळी जरा युनिक थोडंसं वेगळं करणार आहे डेकोरेशन, बघितले ते व्हिडिओमध्ये. सो तसंच काय अप्लाय करणार आहे, त्यासाठी काय काय सामान आणले तुम्हाला दाखवतो. गाईज आता फायनली अतुल लागलेला आहे कामाला. आता किती भारी डेकोरेशन बनवणार आहे बघा. तर इथं बघा, हे असं डबल टेबल ठेवल्यात, एक वर एक खाली जोडणार आहे ते टेबलला. आणि हे पाईप आणल्यात, हे पाईप आणि एल्बो आहेत, त्याचं काय ते करणार आहे. इथे सिया यांचं खेळायला सुरू आहे.
आणि गाईस ना, मी देव देव बाप्पासाठी एक सरप्राईज बनवतो.
गणपती बाप्पाची तयारी पूर्ण झाली आणि आता आम्ही तोरण लावलं मम्मी आणि मी. हे हुक नव्हती, हे हुक संपली होती, पप्पांनी जाऊन घेऊन आले.
सगळ्यात शेवटचा स्टेप राहिली होती.
इकडची दोन होती, एक नव्हतं, तेवढ्यासाठी थांबलेलं तोरण माशी लावून.
मग काय?
हुकाचं पॅकेटच आणले घेऊन. आता आम्ही आले गणपती बाप्पा ठरवायला, म्हणजे बघायला आमचा गणपती बाप्पा. हे घरापासून एकदम जवळच आहे हे, त्यामुळे इथले इथं आपल्याला लवकर, आम्ही हर वर्षी येतो इथंच. डेकोरेशन कसं झालंय हा, आहे ना जोरात.
मस्त झालं. ते स्वास्तिक बघ किती छान काढलं.
आणि बघा स्वास्तिक किती भारी काढले. इथं गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. तयारी सगळी झाल्या, फक्त गणपती बाप्पा आणायला जाणार आता आम्ही. तुम्हा सर्वांना आमच्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आता आम्ही सगळेजण जाणार आहे गणपती बाप्पा आणायला आणि आज आपले आज आम्ही सगळेजण आपल्या न्यू कारमधनं जाणार आहे गणपती बाप्पाला आणायला. सो त्याची तयारी झाली. हे आता लावलं जस्ट तुंबईलावर तोरण. आता सगळेजण रेडी व्हायला लागलेत एकदम. सगळेजण जायला म्हणलं एक जण रेडी, दोन जण रेडी, सगळे होत वेळ होतोय. सो आता रेडी झाली की आम्ही सगळे निघणार आहे. तुम्हाला कंटिन्यू पुढं बघायला मिळेल, सो बघत राहा पुढं. चला चला काय, आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा घ्यायसाठी. सगळेजण बाहेर आलेले आहेत तिथं बघा, रेडी झाल्यात. मम्मी तेवढं आगमनासाठी थांबणार आहे, है ना, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी थांबणार आहे.
मी इथं थांबणार आहे. हा
आणि इकडे विहान आहे, हाय विहान नाचून दाखव. दांदरा ए गाडी आली, गाडी आली.
तिथं ठेवा आतमध्ये, आतमध्ये.
चला आम्ही जातो आता. पहिल्यांदा आपण गाडीतनं चाललोय गणपती बाप्पा आणायला. सिया आज मागं बसले, सियाचा नंबर मागे, विहान पुढे बसलाय म्हणून. बघू इकडे चेहरा बघू जरा, रुसली वाटत.
हा बाल गणेश बघा,
वेळ झाला जरा आम्हाला.
वेळ झाला. तर काय आता मूर्ती बघायला आलोय आम्ही फायनल.
आज कमी आहे, मूर्त्या कमी आहेत वाटतं यावर्षी.
नाही नाही संपले आहे ना. प्रज्वलच्या स्टॉलवर आलोय. प्रज्वल
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
मोरया मोरया.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
अरे रे गणपती आले.
गणपती आले.
एक
गाडीची अरे
गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा
गणपती
मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया. आले रे आले गणपती आले, आले रे आले गणपती आले.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया.
फायनली आम्ही गणपती बाप्पाला घरी घेऊन आलेलो आहे. आता गणपती बाप्पाचं आगमनाची तयारी.
मोरया मंगल मूर्ती
मोरया
काय करत चालतीस या.
मोरया
बाबा ते खाता होणार आहे मी. हात होणार आहे.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला मंगल मूर्ती. ए भाई गाडी चुकीच लावली, चल
आला रे आला आला रे आला.
बर राहू दे, ती गाडी काढायची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया.
मोरया.
The next day.
काही आता आम्ही आलोय फार्म हाऊसवर आपल्या. मी आणि अतुल आलोय आज सकाळ सकाळी. याला स्कूलला सोडलं आणि तिकडून डायरेक्ट इकडं आलो मी आणि अतुल. पूर्ण शेतात गवत भरले, काय लावलंच नाही ना, त्याच्यामुळे पावसामुळे गवत आले उगून.
आ, दोन ते तीन महिने झाले शेतातच आलो नाही, वेळच मिळाला नाही आम्हाला यायला. अतुल मम्मी त्यांनी येतच होते, पप्पा येत होते मध्ये, आधी त्यांनी पण येतात, कारण पावसामुळे जास्त येणंच बंद झाले. पण पप्पा त्यांनी येतात, आमचं बंद झाले यायचं. पप्पा येऊन फेऱ्या हे गवत वगैरे थोडं काय ना काय काम असते त्यांना, ते करून जातात. त्यांचा पण टाइमपास होतोय तेवढाच, आणि फार्म हाऊसवर पण येऊन येणं होते ना, त्यामुळं त्याच कारणानं. सो आता गवत तर लय झाले, थोडं काम आहे त्यासाठी आलो होतो आम्ही, तेवढं करतो आणि निघतो. गाईज बघितला आता दिसते पूर्ण कडीपत्त्याचं झाड एवढं भारी होतं. इथं आल्यापासून ह्यानं कडीपत्ता कधीच कमी पडू दिला नाही, कडीपत्त्याला कडीपत्त्याची कधीच कमी पडू दिली नाही. आणि एकदम अचानक वाळलं. अचानक चांगलं हिरवंगार झाड वाळायचं कारण काय तुम्हाला माहीत असलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आमचं गाईज वर आले आता आम्ही शूटसाठी. आज बघा अनन्या रेडी झाले एकदम, कारण की आमचा शूट आहे. तोंडाला पावडर लावून तयार झाले. वातावरण अंधार व्हायच्या आधी, अरे इथं लागलं, पाय लागलं, तर अंधार व्हायच्या आधी पटकन हिचा शूट घेतो.